राज्यामधील शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या पाच मिनिटांमध्ये पंचवीस झटपट ठळक बातम्या आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, ज्यामध्ये की राज्यामधील शेतकऱ्यांचे उर्वरित अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तसेच कर्जमाफी योजनेबद्दलची राज्यामधील शेतकऱ्यांसाठी एक मोठी खुशखबर समोर आली आहे आणि तीच खुशखबर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळेच आजचा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग आजची पहिलीच ठळक बातमी अशी आहे की कर्ज काढून पीक कर्जाची परतफेड करण्यामध्ये येत आहे. चुकारी आणि बोनसही थकले आहे. चार दिवस शिल्लक असल्याने शेतकऱ्यांची होत आहे धडपड. सार्वजनिक पाणी स्रोताच्या बाजूस असलेल्या विहिरीमधून पाणी उपशास बंदी घालण्यामध्ये आली आहे. टंचाईग्रस्त एकशे सात गावांच्या शिवारामध्ये नवीन विहीर घेण्यास बंदी घालण्यामध्ये येत आहे. हळदीचे बियाणे खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांची होत आहे धावपळ. बियाण्याचे दर गगनाला भिडले. भाव वाढताच हळदीवर शेतकऱ्यांच्या उड्या पडताना पाहायला मिळत आहेत. शेतमशागतीचा भार यंत्रावर गेल्याने पशुधनाची संख्या घटली. अनेक शेतकऱ्यांचे गोटे झाले सुने सुने. लागवड खर्चही वाढला आहे. गोटा शेड योजना कागदपत्रावरच. गुरांच्या निवाऱ्यासाठी शेतकऱ्यांच्या पंचायत समिती आणि तहसीलमध्ये फेऱ्या. एक हजार एकशे पन्नास पैकी केवळ चारशे पंधरा प्रकरणांना मंजुरी, तर अकरा लाभार्थ्यांना अनुदानाचा लाभ मिळाला आहे. ग्रामीण भागामध्ये महावितरणची वीज चोरट्यांवर कारवाई. आकडे टाकून सुरू होती वीज चोरी. पाच जणांवर महावितरणकडून गुन्हा दाखल. खरीप हंगाम दोन हजार चोवीस साठी अठ्ठ्याऐंशी हजार सातशे मेट्रिक टन खत साठा करण्यास कृषी विभागाची मंजुरी. केळझर परिसरामध्ये काल झालेल्या गारांच्या पावसाने शेती पिकांचे अतोनात नुकसान. गल्हाटी प्रकल्प कोरडा ठाक पडल्याने गावकऱ्यांची होत आहे भटकंती. उपसा जलसिंचन योजनेची होत आहे शेतकऱ्यांकडून मागणी. वाशिम जिल्ह्यामधील लाखो शेतकरी आहेत अतिवृष्टीच्या मदतीपासून आणखीन देखील वंचितच. केंद्र शासनाचे नवीन परिपत्रक जाहीर. कांद्याचा उत्पन्न खर्चही निघेना. कांदा निर्यात बंदीचा निर्णय कायम आहे. कांदा उत्पादक शेतकरी सापडले आहेत मोठ्या अडचणीमध्ये. हप्ता नील करण्यासाठी जीवाचा शेतकऱ्यांकडून आटापिटा. सोयाबीन विक्रीमध्ये घाटा. शेतकरी आहेत चिंतेमध्ये. मार्च एंडिंगमुळे कृषी अर्ज भरण्यासाठी शेतकऱ्यांची होत आहे धावपळ. शेतकरी पीक विम्यापासून वंचित राहण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांकडून सर्वेक्षण न करता पीक विमा देण्याची मागणी करण्यामध्ये येत आहे. वादळी वारे अवकाळी पावसाची राज्यामध्ये पुन्हा हजेरी. वाघदरी आणि दर्शनाळ भागामध्ये शेती पिकांचे अतोनात नुकसान. गहू ज्वारी काळवंडले. पिकांची पाहणी करून मदतीची मागणी शेतकऱ्यांकडून करण्यामध्ये येत आहे. दरामधील घसरणीमुळे दूध उत्पादकांची होत आहे कोंडी. पाणी टंचाई, पशुखाद्याच्या वाढत्या दराने दूध व्यवसाय तोट्यामध्ये आला आहे.
चाऱ्याचे दर वाढले. ज्वारीची तेरा तर बाजरीची पेंडी अकरा रुपयांना झाली आहे. सोयाबीनने आणले शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी. सध्या सोयाबीनला मिळत आहे कवडी मोलभाव. सोलापुरामध्ये दुष्काळी मदतीसाठी शेतकऱ्यांच्या वाट्याला प्रतीक्षाच. ऑक्टोबर नंतर जाहीर झालेल्या दुष्काळी तालुक्यांच्या यादीमध्ये जिल्ह्यामधील पाच तालुक्यांचा समावेश झाला. या तालुक्यामध्ये सुमारे पाच लाख एकोणीस हजार आठशे एकोणपन्नास शेतकरी समाविष्ट आहेत. पण आतापर्यंत केवळ साठ हजार शेतकऱ्यांच्या यादी अपलोड झाली असल्याने उर्वरित शेतकऱ्यांना मदतीसाठी वाट पाहावी लागत आहे. यावर्षी भारतामध्ये जुलै ते सप्टेंबर महिन्यामध्ये चांगला पाऊस होण्याचा अंदाज आहे. यंदाच्या मान्सून हंगामामध्ये प्रशांत महासागरामधील एल निनो स्थिती निवळून ला निनो स्थिती तयार होण्याचे संकेत आहेत. त्यामुळे यंदा पावसाळ्यामध्ये विशेषतः जुलै ते सप्टेंबर महिन्यामध्ये भारतामध्ये सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडण्याचा अंदाज आशिया पॅसिफिक इकॉनॉमिक कोऑपरेशनच्या हवामान केंद्राने वर्तवला आहे. तर मग अशा प्रकारच्या आजच्या दिवसभरातील झटपट अशा ठळक बातम्या होत्या आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.